SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.
नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. शिरूर शहराला गेल्या 2 वर्षांपासून कचऱ्याची गंभीर समस्या भेडसावत आहे. त्यातच केवळ कचरा नव्हे तर त्या कचऱ्याची व्यवस्थित विल्हेवाट न लावता वारंवार आग लागण्याचे प्रकार होत असल्याने परिसरातील नागरिकांकडून पालिकेवर प्रचंड रोष व्यक्त होतोय. पाहुयात याच कचऱ्याच्या आणि पालिकेच्या ढिसाळ कामावर दृष्टिक्षेप टाकणारा आमचा हा विशेष रिपोर्ट. सध्या आपण उभे आहोत पुणे नगर महामार्गालगत असलेल्या कचरा डेपोच्या इथे. 2 दिवसापूर्वी या कचरा डेपोला आग लागली होती आणि ते विझवण्याचं काम सध्याही सुरूच आहे. मात्र प्रदूषण व्हायचं तेवढं झालंच. गेली 2 वर्ष इथं पडणारा कचरा, यामुळे दुर्गंधी आणि त्याचबरोबर जाळपोळीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलंय. मात्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने यातील दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. प्रेक्षक हो, सध्या आपण या राष्ट्रीय महामार्गाच्या लगत असलेल्या एका रसवंती गृहात आहोत. तर त्यांना विचारूया धुराचा नक्की त्यांच्यावर कसा परिणाम झाला. तर काका, काय सांगाल की काल तो कचरा पेटवण्यात आला आणि त्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात धूर झाला, याचा तुम्हाला कसा त्रास झाला?
त्रास होतो म्हणजे हवा कोंडल्यासारखी होते, नाक पुढे असं कोंडल्या जातात. ते काय करावं त्याला दूर त्यांनी पेटवल्यानंतर आपल्याला काय करता येईल? हां,
तुम्हाला काय वाटतं की पालिकेनं काय केलं पाहिजे याबाबत?
इजवायला पाहिजे त्यांनी, दुसरं काय का आपलं म्हणणं आहे त्यांच्यावर. हां.
काय आहे, धुराचा त्रास होतोय लई, काय करावा? इथं गिरायक थांबत नाही, काय नाही, काय कुणी पेटवलंय कुणी नाही आहे, काय करावं? हां, याचं कुणी संरक्षण करतंय का नाही आहे? हां, काय करायचं? नगरपालिकेने दक्षता घ्यावा ना याची. हां, काय करायचं? आम्ही लोकांनी इथं राहावा का सोडून जावा हे असं काही कळना आम्हाला.
इथे केवळ घरगुती कचराच टाकला जातो असं नाही, तर MIDCतील घातक रासायनिक आणि ई कचराही इथं मोठ्या प्रमाणात टाकला जातो. मात्र याच्याकडे प्रशासनाचं, पालिकेचं कोणाचंही कसलंच लक्ष नाहीये. पालिकेनं या गोष्टींवर आळा घालण्यासाठी यापूर्वी 2 सुरक्षा रक्षक तैनात केले होते. मात्र सध्या तेही नसल्यामुळं जाळपोळीचं हे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय.
कचऱ्यामुळे शिरूर परिसरातले सगळ्यांचंच आरोग्य थोडंसं धोकादायक झालेलं आहे. त्याचा वास, त्याचा दुर्गंध, त्याच्यामुळे तेच बऱ्याच वेळा महिना 2 महिने झाले की ते पेटलेलं असतं. पेटल्यामुळं धुरामुळं आरोग्य बऱ्यापैकी इथल्या लोकांचं धोक्यात येते. प्रशासनाने याच्यावरती थोडंसं लक्ष देऊन कारवाई करायला हवी आहे. बाहेरचा कचरा पण बऱ्याच वेळा इथे येताना दिसतो आहे त्या कचरा ते याच्या ठिकाणी डेपोमध्ये बऱ्याच वेळा बाहेरचे व्हेकल पण रस्त्याने जाता येताना रात्रीच्या वेळेस येताना डम्पिंग करताना दिसतात आहे. तर प्रशासनाने थोडंसं कडक कारवाई करून ते थांबवायला हवं आहे आणि परत वारंवार ह्या गोष्टी होणार नाही ह्याकडे लक्ष द्यायला हवं आहे. त्या कचऱ्याचं पण विघटनासाठी रासायनिक प्रक्रिया असतात त्या प्रक्रिया करून त्याचं विघटन करायला हवं आहे, विल्हेवाट लावायला हवी आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत SK Khandre Bhaiya Khandre jewellers.
गेल्या 2 वर्षांपासून कचऱ्याच्या या समस्येनं भीषण रूप धारण केले. रासायनिक कचरा जाळताना पालिकेच्या एका कर्मचाऱ्याला आपले प्राणही गमवावे लागले. इतकं होऊनही पालिका मात्र ढिम्मच आहे. पुन्हा कचऱ्याच्या धुराचा प्रकार घडला तर कचरा वाहतूक करणाऱ्या गाड्याच जाळल्या जातील असा आक्रमक इशाराही परिसरातील नागरिकांनी दिलाय. सध्या आपल्यासोबत आहे तरडोबाची वाडीचे उपसरपंच संभाजीराजे कर्डिले. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की या धुराचा नक्की कशा पद्धतीने त्यांना त्रास झाला. सर, काय सांगाल याबद्दल?
गेले जसं बाबूराव नगर नवीन हे झाले, नवीन वसाहती झाल्यात किंवा गंगानगर तर बरेच 10 वर्षापासून आहे आणि आमच्या पार तरडोवाडीपर्यंत म्हणजे या कचऱ्याचा इफेक्ट पार तरडोवाडीपर्यंत होतो. ते समजा पाऊस झाला, पहिल्या पावसाच्या ह्याच्यामध्ये ना माशांचं प्रमाण एवढं होतं ते भिजल्यामुळं पूर्ण ह्या एरियामध्ये पूर्ण माशा हे होतात आणि दिवसेंदिवस उन्हाळ्यामध्ये डासाचं प्रमाण आणि डासाचं प्रमाण असून पण म्हणजे नेहमीच त्रास चालू आहे, याचा वास चालू आहे आणि अधूनमधून हे पेटवत राहतात कचरा. ते पेटवल्यामुळे ना पूर्ण या धूर बाबूराव नगर, गंगानगर, आमच्या पार तरडोबाच्या वाडीपर्यंत याचा इफेक्ट होतो.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत SK Khandre Bhaiya Khandre jewellers.
भविष्यात ही समस्या सुटली नाही तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे नगरपालिकेने आता तरी नागरिकांचा अंत न पाहता कचरा जाळणाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. सध्या आपल्यासोबत आहेत ITC प्रशिक्षण केंद्राचे मॅनेजर राहुल शेळके. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कचऱ्याचा आणि या धुराचा त्यांना कशा पद्धतीने त्रास झाला.
ओके मॅडम, 2 दिवस झाले हा धूर चालू आहे. तुम्ही पाहताय की हायवे पण आहे बाजूला, आमचं सेंटर पण आहे इथं. 2 दिवस इतका त्रास होतोय की आम्हाला समोरचं सुद्धा दिसत नाही आणि आम्हाला इथं बसून काम पण करता येत नाही. आम्ही काल तर अक्षरशः विद्यार्थ्यांना सुट्टी पण दिली, कारण इथं पाहता बसता येत नाही आम्हाला, आग होते डोळ्यांची, डोकं पण जाम आहे, मुलांच्यावरती परिणाम नको व्हायला काही, त्याच्यामुळे आम्ही त्यांना काल सुट्टी दिलेली आहे. आज तरी थोडं क्लिअर झालं आहे, पण 2 दिवस फुल
तुम्हाला काय वाटतं, प्रशासन याबाबत काही गंभीर दखल घेते असं दिसतंय?
नाही. मला तर तसं काही दिसत नाही, कारण 2 दिवस तर काही दिसलंच नाही तसं कोणी दखल घेतली म्हणून.
तुम्ही कोणाकडे तक्रार केली याबाबत?
तक्रार नाही केली आम्ही कोणाकडे, तक्रार नाही केलेली अजून.
पण त्रास होतो या गोष्टीचा?
त्रास होतोय, त्रास तुम्हाला पण होतोय, मला पण होतोय, सगळ्यांनाच होतोय त्रास.
इथला कचरा पालिकेकडून हेतुपूर्वक जाळला जातो असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र कचरा आपोआप पेट घेतो असं पालिकेचं म्हणणं आहे. कचऱ्याची जाळपोळ इथं हा प्रकार काही नवीन नाहीये. रात्री 12 आणि 1च्या सुमारास अनेकदा असे कचरे जाळले गेले. मात्र याच्यावर पालिकेने कंपन्यांवर गुन्हे दाखल केले होते. मात्र याचा फॉलोअप घेतला की नाही याबाबत मात्र साशंकता आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत SK Khandre Bhaiya Khandre jewellers.
मूळ गोष्ट अशी आहे की ह्या जागेवरती पब्लिक सेमी पब्लिक झोनचं आरक्षण असतानासुद्धा इथं जाणून बुजून कचरा आणून टाकला जातो. कारण याची एक स्टोरी आहे, म्हणजे याची एक असं माहिती आहे की ह्या जागेवरती म्हाडाचे अध्यक्ष विजय कोलते यांनी म्हाडाचं आरक्षण टाकलं होतं, पण ही जागा सत्ताधाऱ्यांना पाहिजे होती त्यांच्या संस्थेसाठी म्हणा किंवा त्यांच्या वैयक्तिक कारणासाठी, ती कोणाला दुसऱ्याला मिळू नये म्हणून सत्ताधाऱ्यांनी सत्तेचा वापर करून हा कचरा डेपो तयार केलेला आहे. तर आत्ता सध्या वारंवार मी जसं नगरसेवक झालो आहे, मी विरोधी नगरसेवक असल्यापासून म्हणजे जसं मी निवडून आलो आहे तसं माझी पहिली मागणी होती की हा कचरा डेपो इथून हलवावा किंवा याच्यावरती प्रोसेसिंग एक युनिट करणारा माणूस आहे की तो युनिट आपल्या नगरपालिकेला द्यायला तयार असतानासुद्धा यांनी वर्षभर ते लांबवलं आहे. तर माझी वारंवार मागणी असतानासुद्धा यांनी काही दखल घेतली नाही. पण आता आज मध्ये 4 दिवसापूर्वी आग लागल्यानंतर आत्ता जनरल बोर्डामध्ये ते म्हणले की तुमचा विषय आम्ही घेतोय, तुमचा जो कोण युनिट करणारा युनिटवाला माणूस आहे प्रोसेस करणारा कचऱ्यावरती की त्याला बोलून घ्या. पण मी सांगितलं की पहिली आग विझवा, हा कचरा डेपो इथून पहिली बंद करा आणि मग त्या माणसाला इथं बोलवलं जाईल आणि मग तो कचरा डेपोचा विषय मार्गी लागला जाईल. तर आता सध्या 27 तारखेला जनरल बोर्डात काय होतं ते पाहू. पण माझ्या मते ही जागा खाली करून, ही जागा खाली गेल्यानंतर कोणाच तरी घशात जाणार आहे. तर म्हाडावाल्यांना मी एक निवेदन देणार आहे थोड्या दिवसात किंवा या जागेवरचा कचरा ज्यावेळेस इथून हलवल्या जाईल त्यावेळेस तुमचं आरक्षण कंटिन्यू करून तुम्ही ह्या जागेमध्ये ही जागा तुम्ही तुमच्या ताब्यात घ्यावी असं मी म्हाडाला एक पत्र देणार आहे. इतक्या लोकांनी मला फोन केले, इतक्या लोकांनी मला येऊन स्वतः सांगितलं. इथले स्थानिक नगरसेवक संदीप गायकवाड म्हणून माझे सहकारी मित्र आहेत, ते सुद्धा 2 दिवस इथं थांबून विझवण्याचा प्रयत्न केला त्यांनी, पण ते विरोधी पक्षातले भाजपचे असल्यामुळं आणि सत्ताधारी पक्ष वेगळ्या पक्षाचा असल्यामुळं विरोधी पक्षाच्या यांच्या आवाजाला कोणी दाद देत नाही आहे. आज 4 दिवस झाले हा धूर चालू आहे. ह्या धुरामुळे इथं स्थानिक जे हुडकोवासी आहे, तिथं सैनिक सोसायटी आहे, इथं छोट्या मुलांची शाळा आहे पाठीमागं, पलीकडं कॉलेज आहे, ह्या मुलामुलींना इतका प्रचंड प्रमाणात 4 दिवस त्रास होते. कोणाला खोकल्याचा त्रास होते, कोणाचे डोळे सुजलेत. या सीताबाई थिटे संस्थेचा जो सिक्युरिटी गार्ड आहे त्याचे तर डोळे असे एकदम असे बटाटेवानी झालेले आहेत. पण प्रशासन 3-4 लोकांच्या, आपण पाहत असाल की 3-4 लोकांच्या ह्याच्यावरती आग विझवण्याचा प्रयत्न करते. मी काल पण शिव मॅडमना यांना सांगितलं की बुवा आपल्या इथं MIDCमध्ये एवढे 4-5 आगीचे बंब आहेत, युनिट आहे मोठं, की त्यांना बोलून ही आग विझवण्याचा प्रयत्न करा अजून, पण कुणी दखल घेत नाही.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत SK Khandre, Bhaiya Khandre jewellers.
कचरा जाळल्यामुळे निर्माण झालेल्या धुराचा फक्त सामान्यांवर परिणाम झाला नाही तर हॉटेल व्यावसायिकांवरही याचा परिणाम झाला. सध्या आपल्यासोबत आहेत हॉटेल राजनंदिनीचे मालक, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या व्यवसायावर कशा पद्धतीचा परिणाम झाला. सर, काय सांगाल?
19 तारखेपासून या ठिकाणी जो कचरा पेटवलेला आहे तरी या नगरपालिकेने लवकरात लवकर त्याच्यावरती बंदोबस्त करावा, आमची अशी मागणी आहे. आणि 19 तारखेपासून आमच्याकडे जे कस्टमर येतात हॉटेलवरती ते पुन्हा माघारी जात आहेत.
आणि तो धुराचा जो त्रास आहे तो फक्त आम्हालाच नाही तर आजूबाजूच्या नागरिकांनाही फार त्रास होत आहे. तरी लवकरात लवकर शासनाने याच्यावर काहीतरी कारवाई करावी अशी आमची विनंती आहे आणि आम्हाला याचा फार त्रास होत आहे.
या कचरा डेपोच्या लगत अनेक शैक्षणिक महाविद्यालय आणि हॉस्पिटल्स पण आहेत, त्याच्यामुळे त्यांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. इथल्या नागरिकांनी वेळोवेळी पालिकेकडे याची तक्रार केली होती, मात्र पालिका नागरिकांच्या समस्या सोडवण्यात कुठेतरी कमी पडतीये असंच चित्र दिसतंय. आता याच्यानंतर तरी पालिका याच्यावर कठोर कारवाई करेल का हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
शाळा आमची जूनपासून सुरू होते आणि जून म्हणजे पावसाळा असतो आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस पडतो तेव्हा सगळ्या कचऱ्यामधनं अगदी घाणेरडा वास येतो, अगदी दुर्गंधी संपूर्ण आमच्या शाळेच्या आवारामध्ये पसरलेली असते. त्याच्यामुळे मच्छरं आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आजार त्याच्यामुळे निर्माण होतात. त्याच्यामुळे मुलांच्या प्रकृतीवर एक हानिकारक आहे. जी या शेजारी कचऱ्याचा ढीग दिसतो एवढा मोठा, त्याच्यामुळे आमच्या मुलांच्या आरोग्याला धोका आहे. परिसरामध्ये सतत दुर्गंधी असल्यामुळे इकडे कोणाला यावंसं वाटत नाही. वर्गांमध्ये आम्ही दारं खिडक्या बंद करून मुलं आतमध्ये असतात आणि ते पण त्यांच्या हेल्थसाठी योग्य नाही आहे. दारं बंद करून जर आपण मुलं बसवतो आतमध्ये तर त्यांना फ्रेश हवा कुठूनच मिळत नाही, तर ते पण मुलांच्या प्रकृतीसाठी हानिकारक आहे. आणि संपूर्ण गावचा, संपूर्ण शिरूरचाच कचरा तिकडे तुम्ही डंप करता. बऱ्याचदा आम्ही कंप्लेंट्स केल्यात, लेटर्स लिहिलेत, ओरली त्यांना सांगितलं आहे, पण त्याच्यावर अजूनपर्यंत तरी कुठलीही कार्यवाही झालेली नाही आहे. तर त्याच्यावरती लवकरात लवकर कार्यवाही व्हावी अशी माझी इच्छा आहे.
जो शेजारी कचरा पेटवला आहे, म्हणजे आमच्या शाळेच्या कॉलेजच्या शेजारी डेपो आहे, कचरा डेपो. नगरपालिकेने जो कचरा डेपो केला त्यामुळे तो कचरा उडूनसुद्धा येतो आहे आमच्या ग्राउंडवर. आम्हाला त्यामुळं तो आत्ता काल परवा कोणीतरी पेटवला आहे, त्यामुळं धूर येतो आहे. त्या धुरामुळे आम्हाला श्वास घ्यायला पण त्रास होतो आहे आणि अभ्यास करताना त्याचा त्रास होतो आहे, सारखा ठसका येतो आहे किंवा मग घशात कसंतरी होतं आहे. त्यामुळं आम्हाला काहीतरी आजार वगैरे होण्याची भीती वाटते.
दरम्यान याबाबत पालिका मुख्याधिकाऱ्यांचं मत जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी गेले असता त्या उपलब्ध नव्हत्या.
आता आपण उभे आहोत शिरूर नगरपालिकेमध्ये. गेल्या 2 दिवसापासून शिरूर शहरामध्ये कचरा डेपो जो पेटलेला आहे आणि त्याच्यातून जो दूषित धूर निघत आहे त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तरी पालिकेचे मुख्याधिकारी यांचं कर्तव्य होतं कचरा डेपोला जाऊन भेट देण्याची, नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे, परंतु ते कचरा डेपोला भेट न देता आज ते पुण्याला गेलेले आहेत आणि उद्या आणि परवा दिवशी ऑफिस कामकाजानिमित्त त्यांना सुट्टी आहे. त्यामुळे हा कचऱ्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. नागरिकांकडूनही संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. नागरिकांनी जर लवकर प्रश्न मिटला नाही तर पालिकेतील कर्मचाऱ्यांच्या गाड्यावर तोडफोड करू असा नागरिकांनीही आवाहन केलेलं आहे. त्यामुळे पालिकेची बाजू मांडण्यासाठी आज आम्ही पालिकेमध्ये आलोत, परंतु मॅडम येथे हजर नसल्यामुळे त्यांची बाजू मांडता आली नाही. कॅमेरामन किरण चौधरीसोबत सुरेश कर्डिले, SANVAD LIVE TV, Shirur.
आजचा हा स्पेशल रिपोर्ट इथंच संपला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.